नमस्कार पुणेकरांनो, कोकण आंबा महोत्सवमध्ये आपलं स्वागत आहे. आता आंब्याचा सीझन अंतिम टप्प्यात आलेला आहे. शेवट हंगाम आहे तरी आंबे चांगले प्रतीचे आणि चांगल्या क्वालिटीचे आंबे आलेले आहेत. देवगड, रत्नागिरी दरही कमी झालेला आहे. हे देवगडचे आंबे आता 700-600 रुपये डझन आंबा झालेला आहे. रत्नागिरी 500-600 रुपये डझन, पायरी आहे, केशर आलेला आहे आणि खरंच हंगामा अंतिम टप्प्यात आहे. कृपा करून सगळ्यांनी व्हिजिट करावी आणि खायला यावे ही विनंती. गुरुदेव दत्त आंबा स्टॉल, कोकण भूमी, Sinhagad road, Hingane chowk. आणि तुम्ही घरी बसल्याही ऑर्डर करू शकता. आमचा मोबाईल नंबर आहे 9922143514. गेले 4 ते 5 वर्ष झाले आमचे काका आंबे खायला येतात आमच्याकडे. आणि हे काकांना देवगडचा बॉक्स, हे 3-3 4-4 बॉक्स येतात आमच्याकडून. हे बघा.
कसे वाटले आंबे तुम्हाला?
खूप छान आंबे आहेत. कोकण महोत्सव सिंहगड रोडला हा आंबा महोत्सव होतो. गेली 5 वर्ष मी सातत्याने येतो. गुरुदत्त आंबा स्टॉल जो आहे इथून कोकण म्हणजे डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक अशी संकल्पना घेऊन हे दरवर्षी येतात आणि यांच्या संकल्पनेतून आंबा महोत्सव मोठ्या प्रमाणावर होतो. लोक खूप आवडीने येतात आणि मी पण गेल. सर्वात मोठा आंबा महोत्सव आहे
15 जूनपासून चालणार आहे.
आणि बागवान दादा ग्राहक म्हणजे शेतकरी ते ग्राहक असा थेट संपर्क आणून लोकांना त्याच्यात म्हणजे क्वालिटी पण छान मिळते आणि माफक दरात असतं आणि सुंदर असं गेली 5 वर्ष मी बघतो आज खूप सुंदर. मी कमीत कमी 10-12 पेटी घेऊन जात असतो. तर असा हा आंबा महोत्सव आहे. धन्यवाद.
मी जेव्हा इथे आलो पाहिलं तर गुरुदेव दत्त आंबा होता इथे. तर जस्ट वास घेऊन पाहिलं तर एकदम अस्सल फील आलं आणि देवगड आंबा ओरिजिनल आहे बोलले ते. तर मग आम्ही 2 डझन घेऊन चाललो आहे आता.
भाव कसे वाटले यांचे?
आणि भाव पण एकदम व्यवस्थित लावले, तर होलसेलप्रमाणे लावलेत भाव, चांगले वाटलेत, छान वाटले. ग्राहकांना सांगाल की बाबा दुसरीकडून घेण्यापेक्षा जर तुमच्या जवळ असेल इथे कुठे सिंहगड रोडवरतीच आहे तर कोकण आंबा महोत्सव, ठीक आहे, तर इथे येऊन एकदा बघा, तुम्हाला आवडेल नक्कीच. सीझन पण संपत आलेला आहे आणि एकदा येऊन बघा, चांगलं वाटेल तुम्हाला, मस्त.